कॉंग्रॅच्युलेशन. ड्राफ्ट चेक केला. ते दिलं आहे. ते मायनर पेमेंटच आहे ना?
काल मी पाठवलं. तो मायनर पेमेंटच राहिलेला आहे. 92 आमच्याकडून राहिलेला आहे, 55 50.
काय सांगाल, विदर्भाला पहिल्यांदाच हा उपाध्यक्षपदाचा मान मिळालेला आहे, त्यावर काय अधिकची माहिती?
मागील 30-35 वर्षांमध्ये पहिल्यांदा Maharashtra ऑलिम्पिक असोसिएशनचं उपाध्यक्ष पद हे राज्याचे उपमुख्यमंत्री व Maharashtra ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार यांनी माझ्याकडे त्याची जबाबदारी दिलेली आहे. मला असं वाटतं की विदर्भाला ही जी संधी मिळाली ती अत्यंत चांगली संधी आहे. आपण नेहमीच बघतो की पश्चिम Maharashtra असो किंवा मुंबई असो, पुणे असो, इथली मुलं, इथल्या खेळाडूंना जास्त फॅसिलिटीज मिळतात, त्यांना प्रोत्साहन जास्त पद्धतीने मिळतं. परंतु माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री आता आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये या Maharashtra मध्ये अनेक खेळाडू तयार होतात आहे. त्याचप्रमाणे विदर्भातले खेळाडू असतील तर माननीय नितीनजींच्या नेतृत्वामध्ये ज्या पद्धतीने आम्ही खासदार क्रीडा महोत्सव नागपुरात घडवत असतो, ज्याच्यामध्ये विदर्भातून मुलं येतात, ते देखील प्रोत्साहित होत असतात. मुलांना प्रोत्साहित करणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि त्यांचं प्रतिनिधित्व Maharashtra ऑलिम्पिक असोसिएशनमध्ये करणं, ज्याच्या माध्यमातून आपली जी मुलं आहेत त्यांना Maharashtra ऑलिम्पिक असोसिएशनच्या माध्यमातून देशातल्या ऑलिम्पिकमध्ये भाग घेता येईल याचा प्रयत्न करता येईल. तसेच इन्फ्रास्ट्रक्चरचं डेव्हलपमेंटसुद्धा याच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने करता येईल असं मला वाटतं.
हा मान मिळाल्यानंतर विदर्भातील युवक युवत्यांमध्ये ऑलिम्पिकमधील क्रेज कमी होता, आता वाढणार आहे असं वाटतं.
क्रेज कमी होणं नसतं, मुलांना कोणीतरी प्रोत्साहित करणं आवश्यक असतं, मुलांच्या पाठीवरती कौतुकाची थाप देणं आवश्यक असतं. त्याचप्रमाणे त्यांना खेळण्यासाठी फॅसिलिटीज अवेलेबल करून देणं अपेक्षित असतं. ते आम्ही आता करतोय आणि आता करणार आहोत. विदर्भासाठी ही संधी मिळाल्यानंतर मला असं वाटतं येणाऱ्या काही वर्षांमध्ये हे निश्चित दूर होईल.